गडहिंग्लज शहर बदलाची आस असलेलं, विकासाकडे वाटचाल करू पाहणारं शहर आणि या बदलाच्या प्रवासात प्रभाग क्रमांक 9 साठी एक नाव आज जनतेच्या विश्वासाचं प्रतीक बनत चाललंय, ते म्हणजे रामगोंडा उर्फ गुंडू पाटील. नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर गुंडू पाटील प्रभाग 9 मधून नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरलेत. साधं वचन नाही, तर जनतेचा एकच संकल्प, हक्काचा माणूस आपला माणूस. गेल्या कित्येक वर्षांमध्ये प्रभाग 9 मध्ये गुंडू पाटील यांनी 24 तास लोकसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेने काम केलंय. कोरोना असो वा महापूर, आरोग्य सेवा असो वा आपत्ती, ते नेहमी अग्रभागी दिसले. कोरोना काळात मोफत रेशन वाटप, आरोग्य तपासणी शिबिरे, गरजू लोकांना आर्थिक मदत, मैलाच्या अंतरावरही औषधं पोहोचवली. ही केवळ कामं नाहीत, ही होती जनतेची खरी ओळख. गुंडू पाटील यांनी फक्त हात दिला नाही, तर आधार दिला आणि आत्मविश्वास दिला. हाक तुमची साथ आमची ही घोषणा नाही, हा लोकसेवेचा जिवंत पुरावा आहे. प्रभागामध्ये मूलभूत सोयीसुविधा उभारण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. रोड काँक्रिटीकरण, पिण्याच्या पाण्याची सोय, गटारी आणि स्वच्छता यंत्रणा, समाज मंदिर आणि सभागृह बांधकाम अशा लाखोंच्या विकास कामांना मंजुरी मिळवून प्रत्यक्ष कामं उभा केली. विकास म्हणजे रस्ते गटारी एवढंच नाही, विकास म्हणजे संस्कृती, खेळ आणि एकोपा. गुंडू पाटील यांनी दहीहंडी, क्रीडा स्पर्धा, महिला सक्षमीकरण कार्यक्रम, गणेशोत्सव, सांस्कृतिक महोत्सव या सर्व उपक्रमांमध्ये युवकांना व्यासपीठ दिलं. शिक्षणासाठी आर्थिक मदत, गरजू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि युवकांसाठी संधी. तुम्ही पुढे चला, मी मागे उभा आहे, हा त्यांचा आत्मीयतेचा संदेश. प्रभाग क्रमांक 9 आज ठरवतो आहे, रस्ता फक्त विकासाचा नाही, तो विश्वासाचा आहे. आज गरज केवळ एका नगरसेवकाची नाही, तर आपल्या हक्काच्या माणसाची आहे आणि असा हक्काचा माणूस एकच, गुंडू पाटील. त्यामुळे येत्या 2 डिसेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबा आणि तुमच्या हक्काचा माणूस निवडा. लक्षात ठेवा, गुंडू पाटील म्हणजे सेवा हाच धर्म, विकास हाच ध्यास. त्यामुळे घड्याळाला मत द्या आणि विकासाला वेळ द्या.